दुसरी महत्वाची गोष्ट की निवडणुकीच्या अगोदर मुख्यमंत्री पदाची चर्चा करणं हे देखील अयोग्य आहे म्हणजे ज्यांचं स्वप्न आहे मुख्यमंत्री बनायचं ते देखील डोळीला मिळवलेलं आहे आणि तिसरं ते असं म्हणाले चला चला रोज बारावीची जी घटना आहे मजुरीचा तिथं अनधिकृत भाग पाडण्यावरून वादंग झालाय तणावाचं वातावरण होतं बीएमसीच्या पण तुम्ही सकाळी देखील सांगितलं की गैरसमजात कुठलीही गोष्ट होऊ नये महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी त्यांचा गैरसमज झालाय त्यांनी चर्चा करणं आवश्यक आहे शेवटी अनधिकृत बांधकामामुळे काही अडचणी देखील निर्माण होऊ शकतात याची सगळ्याची नोंद घेणं गरजेचं आहे परंतु कशामुळे झालंय काय झालंय याची मला कल्पना नाही कारण मी इथं स्वतः पुण्यामध्ये कार्यक्रमालाय परंतु कोणाचाही गैरसमज होऊ नये यासाठी ज्यांचा गैरसमज झालाय त्यांनी महानगरपालिकेशी संवाद साधणं गरजेचं धनगर आरक्षणासाठी जी आर काढण्याची घोषणा केलेली आहे तुमच्याकडनं मुख्यमंत्र्यांनी हाकिंनी त्यावरती टी टीका केलेली आहे की त्यांचा हा संसदेचा अधिकार आहे मुख्यमंत्री घटनेचा ध्रोकार या संदर्भामध्ये जे काही नियमा नियमामध्ये आहे ते सरकार करेल कुणीही सरकारवर काही टीका केली म्हणून त्याच्यातनं मला अजून काही कॉन्ट्रोवर्सी निर्माण करायची नाही परंतु जे काही करू ते सगळ्यांच्या हिताच करू मनोज मनोजरंगी पण तब्येत बिघडली आहे उद्या पुणे आवाहन मी काल देखील मनोजजींना विनंती केलेली होती की आपल्या आप सुरुवातीपासूनच्या मागण्या त्या सरकारनं सकारात्मक घेतलेल्या होत्या शिंदे समिती स्थापन केलेली आहे गॅजेट साठी आम्ही प्रयत्न करतोय कुणबी बांधवांना निजामकालीन नोंदणीप्रमाणे दाखले देखील दिलेली दे आहेत पितृसत्ताक पद्धतीनं सगळं सोयऱ्याचा प्रश्न देखील निकाली काढण्याचा आमचा प्रयत्न आहे दहा टक्के टिकणारं आरक्षण मराठा समाजाला दिलेलं आहे परंतु हे सगळं करत असताना ओबीसीच्या देखील न्याय हक्काला कुठं धक्का लागणार ला नाही याची देखील प्रिकॉशन सरकार घेणार आहे आणि त्यांनी घेतलेली आहे त्याच्या मनोजना सरकारच्या मार्फत माझी आता देखील विनंती आहे की सरकारनं त्यांच्याबरोबर वर अनेक वेळा चर्चा केलेली आहे अनेक वेळा मार्ग काढण्याचा प्रयत्न केलेला आहे तसाच सकारात्मक मार्ग भविष्यामध्ये देखील सरकार काढणार आहे ही आमची भूमिका आहे मला असं वाटतं की पंधरा दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पवार साहेबांनी जी भूमिका मांडली त्याचा बोध काही लोकांनी घेणं गरजेचं आहे एका पक्षामध्ये तीन एका दगडामध्ये तीन पक्षी कसे मारतात हे पंधरा दिवसापूर्वी सिद्ध झालेलं आहे बाकीच्यांवर टीका करण्यापेक्षा पवार साहेब काय मिळाले म्हणाले याच्याकडे त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे पवार साहेब असं म्हणाले की संख्याबळ आल्याशिवाय मुख्यमंत्र्याची चर्चा करणं हे अयोग्य आहे म्हणजे अजून संख्याबळाचं कुठं काही नाही दुसरी महत्वाची गोष्ट की निवडणुकीच्या अगोदर पदाची चर्चा करणं हे देखील अयोग्य आहे म्हणजे ज्यांचं स्वप्न आहे मुख्यमंत्री बनायचं ते देखील दोहीला मिळवलेलं आहे आणि तिसरं ते असं म्हणाले की या सगळ्या ह्याच्यामध्ये संख्याबळ आलंच तर नव्या चेहऱ्याचा देखील विचार होऊ शकतो याचा अर्थ त्यांच्या पक्षाच्या लोकांना देखील त्यांनी समजून सांगितलेलं आहे की उगाच जास्त धावाधाव करू नका आणि दुसरं त्यांनी सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री पदाचं संख्याबळाशिवाय काही खरं नाही त्याच्यामुळे संख्याबळ येण्याच्या अगोदर मुख्यमंत्री पदाची स्वप्न कोणी पाहू नये ह्याचा पहिला विचार करा ना आम्ही काय करायचं आम्ही काय नाही करायचं आम्ही ठरवू चर्चा होत होती का दादांनी बिहार पॅटर्नची चर्चा केली बिहार पॅटर्न काय कमी संख्याबळ असलेल्या पक्षाला मुख्यमंत्री पद नाही तर बिहार पॅटर्न काय मला माहित नाही परंतु महाराष्ट्र पॅटर्न वीस जूनला तुम्ही बघितलेला पुरंदर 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 एअरपोर्टचा विषय आहे कधीपर्यंत होईल काय त्याची या, हो या का संदर्भामध्ये मी अनेक वेळा सांगितले की या संदर्भातलं अॅक्विशन कसं करायचं त्यांना पैसे कसे द्यायचे त्याच्यानंतर कंपनीकडनं कशा पद्धतीनं लँड अॅक्विशन करून घ्यायचं हे युद्धपातीवर सुरू आहे परंतु त्या ठिकाणी विमानतळ होणारे निश्चित चाललंय बच्चू कडून नाराजी व्यक्त केलेली आहे तुम्ही त्यांची कामं केली असती तर ते गुलाम असते मला असं वाटतं उत्तर दिलेलं आहे लोकशाहीमध्ये तिसरी चौथी पाचवी दहावी आघाडी करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे बच्चू भाऊ माझे देखील अतिशय चांगले मित्र आहेत ते वैयक्तिक त्यांची भूमिका मांडू शकतात पण बच्चू भाऊनी सांगितलेली दिव्यांग मंत्रालयापासूनची मागणी ही माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पूर्ण केलेली आहे दिव्यांगांच्या न्याय हक्कासाठी म्हणजे माझ्या डिपार्टमेंटच्या सा, बाबतीत जर सांगायचं झालं तर पश्चिम बाबांनी एक मागणी केली होती की दिव्यांगांना देखील मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेचा लाभ मिळाला पाहिजे तो देखील त्यांच्या मागणीनुसार आम्ही दिलेला आहे त्याच्यामुळे त्यांचं वैयक्तिक काही मत असू शकतं परंतु सरकारनं अतिशय चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रासाठी काम केलं हे निर्वाद सत्य आहे